yawal येथील पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 7 july रोजी पेहरन शरीफ उत्सव समितीची बैठक बोलवण्यात आली होती. yawal शहरात गुरुवार दिनांक 10 july रोजी पेहरन शरीफ साजरा केला जाणार आहे. यंदाचे आयोजक बाबूजीपुरा समिती आहे. तेव्हा समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची yawal पोलिस ठाण्यात पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी बैठक बोलवली होती व कशा पद्धतीने मिरवणूक मार्ग राहील आणि उत्सवादरम्यानच्या अडीअडचणीचा आढावा त्यांनी या प्रसंगी घेतला. या बैठकीचा समारोप सोमवार दिनांक 7 july रोजी दुपारी 2 वाजता झाला. yawal शहरात शेकडो वर्षाची परंपरा असलेले पेहरन शरीफ यंदा गुरुवार दिनांक 10 july रोजी साजरे केले जाणार आहे. तेव्हा दरवर्षी वेगवेगळ्या समितीकडे आयोजन असते. यंदाचे आयोजन हे बाबूजीपुरा समितीकडे देण्यात आले आहे. तेव्हा समितीचे अध्यक्ष शेख नईम शेख शरीफ, उपाध्यक्ष मोहसिन खान गफूर खान, उपाध्यक्ष शेख शाहीर शेख शब्बीर, सचिव निसारुद्दीन अमीरुद्दीन, सहसचिव इरफान खान सुपडू खान, तसेच सदस्य नसरुद्दीन शहाबुद्दीन, शेख हबीब गुलाम रसूल, इरफान खान अलियार खान, इस्माईल खान महमूद खान, रियाजुद्दीन शेख सलीम, रिजवान शेख कुतुबुद्दीन, मुस्तफा खान महबूब खान, सय्यद फिरोज सय्यद अहमद, शकूर युसुफ खान, शेख अखलाक शेख खलील, गुलाम गौस शेख नबी, नईम युनुस खाटीक, वसीम खान नासिर खान, अन्सारुद्दीन इसरुद्दीन, अरब मसूद सईद, युनुस बिस्मिल्ला पिंजारी, अनिस युसुफ पिंजारी, इम्रान खान रिजवान खान, शेख मोहसिन शेख कालू, शेख अनिस शेख असलम, अक्रम खान अजमल खान या समितीच्या अध्यक्षासह सर्व सदस्यांची बैठक yawal पोलिस ठाण्यात सोमवारी पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी बोलावली होती. या बैठकीत कशा प्रकारे सदर मिरवणूक मार्ग असेल आणि मिरवणूक कशी निघेल आणि मिरवणूक मार्गातील अडीअडचणी त्यांनी जाणून घेतल्या. तर मुख्य मार्गावर नगर परिषदेकडून स्वच्छता करण्यात यावी, तसेच मुख्य मिरवणूक मार्गावरील उघड्या गटारींवर पूर्वपारंपरिक पद्धतीने बांधकाम प्लेट ठेवून तात्पुरत्या या गटारी बंद करून झाकण्यात याव्या अशी मागणी, तसेच राज्य विद्युत वितरण कंपनीकडून मिरवणूक दरम्यान विद्युत पुरवठा खंडित होणार नाही म्हणून दक्षता घेतली जावी अशी मागणी आयोजकांनी केली आहे. त्याचप्रमाणे बंदोबस्तकरिता स्वयंसेवक देखील नेमण्यात येणार आहे. तेव्हा येथील अडीअडचणी संदर्भात राज्य विद्युत वितरण कंपनी तसेच नगरपालिकेला आपण सूचना करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी दिली. तर यंदाच्या या पेहराने शरीफ उत्सवात वाद्य विना मिरवणूक निघणार आहे. नातेपाक अर्थात पवित्र धार्मिक गीतं पठण करून ही मिरवणूक पंच कमिटीकडून काढली जाईल असे सांगण्यात आले आहे.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.